रामदास नाना विवेकरांचा पुतळा अनावरण, महारक्तदान व महाआरोग्य शिबिराला मोठा जनसागर. बोराटे महाराजांच्या हस्ते पुतळा अनावरण, आमदार राहुल कुल व रमेश थोरात यांचे अभिवादन. दौंड प्रतिनिधी. वरवंड गावाच्या विकासात जिवंत असलेलं नाव स्वर्गीय रामदास नाना दिवेकर यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित पुतळा अनावरण सोहळा, महारक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिरात शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी भावनिक लहरी उसळल्या. दिवेकर नानांच्या कार्याचा ठसा किती खोलवर रुजला आहे याची साक्ष हजारोंच्या उपस्थितीने पुन्हा एकदा दिली. गावातील वृद्ध, तरुण, महिला, कार्यकर्ते, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भावना, आपले नाना आजही आपल्यात आहेत. पुतळा अनावरणाचा क्षण जसा जवळ येत होता तशी वातावरणातील भावुकता अधिक तीव्र होत होती. पुतळ्याचे आवरण हटवताना अनेकांचे डोळे पाणवले. नाना जिवंतपणे उभे राहिल्याचे भास प्रत्येकाला होत होते. माजी आमदार रमेश थोरात, चेअरमन स्वप्नील ढमढेरे, तालुका अध्यक्ष नितीन दोरगे, सरचिटणीस नामदेव ताकवणे, तालुका अध्यक्ष पोपट ताकवणे, संचालक निखिल तांबे, सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून नानांच्या साधेपणाची, संघर्षाची, लोकाभिमुख नेतृत्वाची भावस्पर्शी आठवण करून दिली. त्यांच्या स्मृतीने प्रत्येकाच्या वाणीला थरार आला. अनेकांच्या मनात नानांची हबप सागर महाराज बोराटे यांच्या कीर्तनाने सोहळ्याला अनोखी उंची मिळाली. महाराजांनी सांगितलेल्या गोष्टी, कथा आणि नानांच्या जीवनाशी साधलेली तुलना यामुळे प्रत्येक श्रोता अंतर्मुख झाला. कीर्तन संपताना अनेकांच्या ओठातून आपोआप शब्द फुटले, नाना तुमचं देणं आम्ही विसरणार नाही. पुतळा साकार करणारे मूर्तिकार बालाजी चांदगुडे, कामाला साथ देणारे अभिजित शितोळे, महाआरोग्य शिबिराचे प्रमुख सहकारी डॉक्टर विशाल खळदकर आणि रक्तदानासाठी मोलाचे सहकार्य करणारी अक्षय रक्तपेढी सर्वांचा सन्मान करताना दिवेकर कुटुंबाच्या डोळ्यात कृतज्ञतेचा सागर दाटून आला. शिबिरात हजारो नागरिकांनी आरोग्य तपासणी करून घेतली आणि एकशे चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. हा केवळ कार्यक्रम नव्हता, हा होता नानांसाठीचा प्रेमाचा मानाचा मुजरा. कात्रज दूध संघाचे संचालक राहुल दिवेकर यांच्या नियोजनामुळे, अथक धडपडीमुळे आणि लोकांशी असलेल्या भावनिक नात्यामुळे हा सोहळा मोठ्या यशस्वीपणे पार पडला. नानांचे स्वप्न, नानांचे विचार, नानांचे तत्व ते पुढे नेण्याचा राहुल दिवेकरांचा प्रयत्न सर्वांना स्पष्टपणे जाणवत होता. नानांनी आयुष्यभर दिलेला एकच संदेश, अविरत संघर्ष करा, यश आपोआप मिळते. तोच आवाज या सोहळ्यात प्रत्येक ठिकाणी प्रतिध्वनित झाला.
नानांची उणीव आजही जाणवते, पण त्यांचा पुतळा, त्यांची आठवण, त्यांची शिकवण वरवंडच्या प्रत्येकाच्या हृदयात कायमची उभी आहे. यावेळी आप्पासाहेब पवार, संजय धायगुडे, कुंडली खुटवड, प्रदीप दिवेकर, शिवाजी ढमाले, सयाजी ताकवणे, नामदेव ताकवणे, आनंद थोरात, विठ्ठल दोरगे, नामदेव बारवकर, लक्ष्मण सातपुते, डॉक्टर अशोक पाटील वरवंड, सरपंच योगिता दिवेकर, गोरख दिवेकर, योगिनी दिवेकर, सुनील सातपुते, एम डी फरगडे, कांता टेंगले, मारुती फरगडे, शफीक शेख, संजय जाधव, सिद्धार्थ रणधीर, रोहिदास रणधीर, मनोज सातपुते, चंद्रकांत दिवेकर, आप्पा खोमणे, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन दत्तात्रय दिवेकर व भालचंद्र शितोळे यांनी केले. राहुल दिवेकर यांनी न्यूज मराठी लाईव्हला प्रतिक्रिया देताना सांगितले की, स्वर्गीय रामदास नाना दिवेकर यांच्या तृतीय पुण्यस्मरण कार्यक्रमाला गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि मान्यवरांनी दिलेल्या प्रेमळ प्रतिसादासाठी मी मनापासून आभार मानतो. महारक्तदान व महाआरोग्य शिबिराला मिळालेल्या उपस्थितीने एक गोष्ट पुन्हा सिद्ध केली, नानांच्या कार्याची आणि त्यांच्याप्रती असलेल्या लोकांच्या प्रेमाची खोली किती विशाल आहे. हा कार्यक्रम माझ्यासाठी फक्त एक औपचारिकता नव्हते, हे नानांबद्दलच्या आठवणींचं, भावना आणि कृतज्ञतेचं प्रतीक होतं. नानांनी आयुष्यभर गावाच्या प्रत्येक घराशी जिव्हाळ्याचं नातं जपलं, त्यांच्यासाठी झटले. विकासाच्या वाटेवर कोणताही अडथळा आला तरी मागे हटले नाही. आज काही ठिकाणी राजकारणाच्या नावाखाली विकास कामांमध्ये अडथळे आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण जनता सर्व पाहते. जनतेचे हृदय मोठं आहे आणि कोण गावासाठी प्रामाणिक आहे याचा लोकांनीच निर्णय घ्यायचा असतो. नाना ज्या मूल्यांसाठी उभे राहिले तेच मूल्य पुढे नेण्याची जबाबदारी मी आणि माझं कुटुंब ठामपणे पार पाडत राहील. या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमची साथ हीच मला पुढे काम करण्यासाठी सर्वात मोठी शक्ती आहे. राहुल दिवेकर, माजी व्हाईस चेअरमन, कात्रज दूध संघ. न्यूज लाईव्ह साठी वृत्तनिवेदिका सुनीता शिरसाट, पुणे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.